नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज जरा चेंज केलं. हे मला दोन तीन दिवस झालं म्हणत होतं, इथलं सगळं पलीकडची चूल आहे ती काढ आणि इकडं ठेव. तर हो का आता असं इकडं हे केलं आहे, इकडं होती ह्या कोपऱ्यात आणि खरंच ती भिंती काळं व्हायला लागली होती. मला कमेंट पण करत होत्या आणि घरात पण असा सारा धूर असा घरात जात होता. तर मग आता साईडला केली, हो का इकडं अशी केली. आता पाठीमागचा दरवाजा वगैरे काढायचा आहे, नाही तर तो पण काळा होईल. आता हे आल्यानंतर काढतील. तर केलं आपलं असं छोटंसं छानपैकी. आमच्या सुगरणीचं कसं इकडं तिला दमच नाही. शेंगा आणल्या तोडून शेवग्याच्या, तर हो काय तिचं चिरायचं चाललंय बघा. काय ग पडलेलं असतं पण तुला एवढं? हं? लय नाद आहे तिला कामाचा लय, है ना? <laughs> सगळ्या शेंगा चिरल्या तिने.
कशाला आणल्यात माझ्याकडे?
आणि अनुष्काचं काय चाललंय?
ओय
नाही तिने तिकडून आणलंय
कुठे आहेत मग?
मावशीच्यात.
ज्ञानेश्वरीचे.
ज्ञानेश्वरीचे.
मी मी आणलेत
नाही बहुतेक तुलाच आणलं होतं आपण शाळा भरल्या. अनुष्काचा चाललाय अभ्यास है ना?
मी आणलंय ज्ञानूच्यातनं.
चला तर एकदा आता नवीन चुलीव मस्तपैकी चहा करूया. आणि चूल पण बदलली बरं का, चूल पण सिमेंटची आहे हो का, चूल पण बदलली. तर चला चहा करूया छानपैकी मस्त.
माझा कलर किती मी ज्ञानूच्यातनं आणल्या.
कशाला आणायचं पण,
ती ती तिच्याकडूनच मी आणल्या.
मस्त वाटतंय वातावरण वगैरे छान झाले, थंडी कमी झाली आहे
ती मग ती तिला म्हणलं मला किती काही राहील, ती म्हणली की मी आणल्या.
कसं मस्तपैकी.
झाली एक चिरली की.
चहा मांडस तर आणि चहा उकळस तर तर हे टाइम हजर झाले.
ते आले. बा बिस्किटचा पुडा
आता बिस्किट
भूक लागली खाऊन दे.
आणू
बर छानपैकी चहा केला.
दीदी दीदी तुला सांगितलंय ना, ज्या व्यक्तीला सांगितलंय तिनेच आणायचं.
या सगळ्यांनी चुलीवरचा छानपैकी चहा बघायला, चहा प्यायला. तर हो काही कशी कोथिंबीर चिरून ठेवली,
या या <clears throat> तिने शेंगा चिरल्यात, आलेले सांगितलं.
शेंगा चिरल्या हो, आता कोथिंबीर चिरली.
कोथिंबीर पण चिरली. तिला लय नाद आहे.
अभ्यास तर तसाच राहतो या. आज चूल पेटवली ना ती हलनाच आहे कसलीच.
तिचा पप्पा आहे की
तर आता शेंग शिजाय टाकते छानपैकी चुलीवरती.
<clears throat> लय नाद आहे. बरं बरं ठीक आहे, छान छान करा.
या चहा प्या.
हम्म. तुला खायचं कर पिल्या थोडा खा की.
नाही,
आता शेंग टाकते, सगळं आणून ठेवलेलं आहे इकडं.
या बिस्किटचा पुडा काय पारले.
मी कोथिंबीर चिरली किती
हा तू चिरली.
हा चिरली चिरली हो.
दोनच मिनिटात चिरली का नाही?
हा तुला हुशार करले माझे स्वीट करले.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नाही, इथे छोटंसं विमान बघितलेलं, तिले वर होतं
हम्म
मम्मीच्या चालल्यात भाकरी.
हम्म
नमस्कार. भाकरी
मी त्या विमानात
नमस्कार.
चाललेत, शेव शेंग झाली तुम्हाला दाखवलं.
बस.
हम्म.
हो, भाकरी.
पप्पा,
भाकरी चालल्या ते
हम्म.
आपण दुबईला गेलो, दुबईच्या बुर्ज खलिफाला विमान बुर्ज खलिफावरनं गेल्यावर मग काय होईल?
मस्त वाटतंय निवांत.
काही नाही होत तसं कसं जाईल? तुला लय काळजी.
पप्पांची पप्पांची आणि चिवचा डिस्कस चाललाय.
ती हम्म, तिला ती बुर्ज खलिफाला विमान धडकल्यावर काय होईल त्याचं? तिला आताच भ्या वाटतं.
वरनं जात.
वरनं जातं. हा, लय उंच आहे ना ती. हम्म.
हो.
है ना.
हम्म.
हम्म.
मम्मीच्या चालल्यात भाकरी.
चालले तर लाईट लावली पप्पांनी.
लाईट बसवली म्हणून.
इथं मरकुरी लावली या.
हम्म.
छानपैकी उजेड पडला मस्त सगळीकडे आता.
हम्म.
मग अशी ते चापदत होतं लय वेळ.
हा ना.
हं. इथं पण अंधारच येत होता, मग आता उजेड यायला लागला होय.
हा.
आता नाही काय भीती वाटत नाही.
हम्म.
पप्पा, आजीला मम्मा कशी ना तीन तीन लांडगं दिसलेला, कोरला का लांडगं?
हम्म.
तुझ्यासारखंच होत.
हो हो, अभ्यास बघ, अभ्यासाचं बघ.
आपल्याला तेव्हा दिसलेला.
अभ्यास केला का तिने?
नाही केला, तिचं सर आले नव्हते ना आज.
तरी म्हणलं आज ऑनलाईनच ते अभ्यासाचा मेसेजच नाही तुमचा.
हम्म.
आता मग
आता पप्पा बरं गप्पा. आहे का ना?
मार गप्पा आता.
उद्या आमचं सगळ्यांना येणार.
हम्म.
मनाचा करायचा थोडासा जीवा.
मनाचं नाही करू वाटत होय चिवे.
मनाचा तर लय सोपा असतो. आज बरं झालं बाराखडी नाही डोक्याचा काय केलं बाराखडी.
हम्म.
हा.
काय काय?
आज बरं झालं बाराखडी नाही.
होय.
डोक्याचा कार गेला.
ती बाराकडे लय लय हम्म. पाठ झाली म्हणून देतात.
त्याला दोन दोन पाडलं.
लिहिते तरी अगं लय लय पटपट लिहिते.
हो.
लय पटपटली ती, तसं हुशार आहे.
हम्म.
मगाचे दोनच मिनिटात माझं एक दोन झालं.
हा.
बया.
मग चला, बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटला नक्की सगळ्यांना कमेंट करा, विसरू नका.
Bye bye.
Bye.
Bye bye.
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 Good night सगळ्यांना.
Good night.
Good night.
Good night, sweet dream, take care, bye bye.
Bye bye.